पुण्यातील मंगेशकर रुग्णालय गर्भवती महिला मृत्यू प्रकरण अजूनही ताजं असतानाच आता कोल्हापुरात देखील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोल्हापुरातील महापालिकेच्या एका रुग्णालयात 4 दिवसाच्या बाळाला डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आपला जीव गमवावा लागलाय. महापालिकेच्या सावित्रीबाई फुले रुग्णालयात मंगळवारी ही घटना घडल्यानंतर नागरिकांनी रुग्णालयाच्या आवारात मोठी गर्दी केली होती. संबंधित बाळाचा मृत्यू हा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच झाल्याचा आरोप यावेळी नातेवाईकांनी केलाय.
माझं नाव सूरज गावडे. माझी बायको प्रेग्नंट होती म्हणून सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आणलं तिला की जसं जसं पोट तिच्या दुखतं आहे, ते डिलिव्हरी हे आहे की तिनं डिलिव्हरी वगैरे झाली सगळी व्यवस्थित आहे सांगितलं नाही. आणि बाळ लढत नव्हतं म्हणून त्यांनी काचेमध्ये 5-10 मिनटं ठेवायला लागेल असं म्हणून सांगितलं नाही. 5-10 मिनटं ठेवायला आणि खाली आणला नाही की बाळ व्यवस्थित होतं, दूध बी प्यायला लागलं, व्यवस्थित खेळत होतं. नंतर नंतर दुसऱ्या दिवशी मग काय कोण सिस्टर डॉक्टर वगैरे चेक वगैरे करायला कोण आलेलंच नाही. त्यामुळे काय आम्ही मग आईने बी विचारायला गेलं की हे बाळ जरा असं पिवळ्यासारखं वाटत होतं. मग आम्ही डॉक्टरला दाखवायला गेलो. डॉक्टर बोलले की आता डॉक्टर कोण नाही आहेत, उद्या सकाळी येऊन दाखवा. मग उद्या ते सकाळी मग काय ते परत बाळ काय दगावलेलं होतं.
यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाबही विचारण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेऊन सर्वांना मध्यस्थी करत मृत बाळाच्या आईकडून जबाब नोंदवलाय. दरम्यान झालेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन समिती नेमून या प्रकरणाची सखोल चौकशी करणार असल्याचं रुग्णालय प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आज सकाळी 5च्या दरम्यान एक बालक दगावलेला आहे. त्या संदर्भात आपण चौकशी समिती नियुक्त करतोय. चौकशी समितीचा अहवाल आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर आपण ते वरिष्ठांना पुढील कारवाईसाठी सादर करण्यात येईल. याबाबत आम्ही संबंधित डॉक्टरांकडून खुलासा घेतोय. त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील आपल्याला कारवाई ठेवता येईल.
आणखी प्राथमिक माहिती काय समोर आलेली आहे, कशामुळे झालं काय?
जे बालक जे दगावलं आहे ते आता नर्सिंग स्टाफने तर सांगितलेलं आहे की ते साधारण 1:30 वाजेपर्यंत त्या वार्डामध्ये गेलेलं आहेत त्या म्हणून. त्यानंतर डॉक्टरांचं पण आपण स्टेटमेंट घेत आहे आणि त्यानंतर ते पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला वस्तुस्थिती निदर्शनास येईल. सर्जरी, मेडिसिन, पेडियाट्रिक, गायनॅक आणि ICU असे आपले विभाग आहे. प्रत्येक विभागामध्ये आपण एक स्टाफ नियुक्त करत असतो आणि ते वार्डामध्ये आणि नॉर्मल डिलिव्हरी त्या सिस्टर करत असतात. डॉक्टरांनी सांगितलं की बाळाची परिस्थिती चांगली होती, नॉर्मल डिलिव्हरी नव्हती, चिमटा लावून डिलिव्हरी केलेली होती आणि त्यानंतर बाळाला पण आपण NICUमध्ये ठेवलेलं होतं. जेव्हा डॉक्टरांना वाटलं बाळ आता तंदुरुस्त आहे तेव्हा ते मातेच्या ताब्यात देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर शेवटचं जेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली त्यावेळेला डॉक्टरांनी सुद्धा बाळ चांगलं आहे म्हणून सांगितलं. पहाटे 5च्या दरम्यान बाळ दगावल्याचा रिपोर्ट आहे.
पोस्टमॉर्टमला आपण पाठवलेलं आहे. ते साधारण 15 दिवसात त्याचा रिपोर्ट येईल. त्या आल्यानंतर पुढील कार्यवाही ठेवता येईल.
दरम्यान संबंधित मृत बाळाचा शवविच्छेदन करण्यात आला असून त्याचा अहवाल आल्यानंतरच बाळाच्या मृत्यूचं खरं कारण समोर येणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.